गुरुदेव दत्त. आपल्या प्रत्येक कृतीवर श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं बारीक लक्ष असतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंवरची श्रद्धा आपल्या प्रत्येक कृतीचा, प्रत्येक विचाराचा जर पाया असेल आणि ते आपल्या हृदयामध्ये सदैव विराजमान आहेत हे जर मनोमन पटलं तर आपल्या हातून वाईट कृत्य घडू शकतच नाही. कारण आपल्या हृदयामध्ये असलेले श्रीप्रभू आपली प्रत्येक भावना, विचार आणि कृतींचे साक्षीदार आहेत. ही जाणीवच आपल्याला नैतिक शक्ती देते. ते केवळ मूक साक्षीदारच नसतात, तर योग्य मार्ग दाखवतात, चुकलेल्या मार्गावरून प्रेमानं माघारी आणतात. त्यांच्या उपस्थितीच्या अनुभवामुळे भय संपून विश्वास निर्माण होतो. मी जे काही करतोय ते श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या साक्षीनं करतोय. आणि असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा हातून जेव्हा चुकीचं कृत्य घडू पाहतं तेव्हा हृदयामधून एक स्वर येतो, श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू पाहत आहेत. आणि मग विवेक जागृत होतो. प्रत्येक श्वासामध्ये त्यांचं अस्तित्व अनुभवता आलं तर अवघं जगणंच पवित्र होऊन जातं. म्हणूनच ज्या हृदयामध्ये श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू आहेत तिथे अधर्माला थारा नसतो. प्रत्येक कृतीपूर्वी डोळे मिटून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू माझ्या हृदयामध्ये आहेत असं स्मरण केलं तर आपल्या जगण्यामध्ये नीतिमत्ता, करुणा आणि शांततेचा दिवा सदैव तेवत राहतो. गुरुदेव दत्त.